सध्याचे युग हे स्पर्धेचे युग आहे ग्रामीण भागातील शाळांमध्ये इंग्रजी या विषयाची भीती दूर करण्यासाठी विविध उपक्रम राबवले लागतात अशा उपक्रमांमधून विद्यार्थी घडत असतात प्रत्येक शाळेमध्ये विषय शिक्षक उपक्रम राबवतात यात प्रामुख्याने काही उपक्रम उल्लेखनीय असतात यामुळे विद्यार्थ्यांचा वाचन लिखाण हे कौशल्य विकसित होतं केत तालुक्यातील बनसरोळा येथील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये वर्ग सातवी मध्ये इंग्रजी विषयाचे शिक्षक श्री रोकडे व्ही यांनी इंग्रजी भाषेत भिंतीपत्रक तयार केलं यात सातवी अ वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपापले लेख तयार केले आपल्या देशातील थोर समाज सुधारक यांच्याबद्दल माहिती लेखातून दिली या भिंतीपत्रकाचे अनावरण प्राध्यापक सुनील साळुंके सर यांनी केले यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे यावेळी बोलताना श्री साळुंके सर म्हणाले विद्यार्थ्यांनी अधिकाधिक उपक्रमात सहभाग नोंदवून इंग्रजी विषयाची भीती दूर केली पाहिजे पहा याबाबत अधिक बोलताना काय म्हणाले आहेत प्राध्यापक सोळुंके books, mostly we buy magazine book from the shops okay such a books magazines available are in our market shop but instead of buying books and magazines so we decided why should not we make our our magazines so as per our plan, in last period I uh, told you, yes, we want to be collect some articles, and mostly students who are participated in activity, who are paper activity. They are written articles on their favorite leader, their favorite social hero, <coughs> and uh, today we are. Seeing here, we are going to inaugurate here our wallpaper. So, I, as a teacher of your English subject, as a class teacher, I congrats to all of you uh, who are really uh, working hard and uh, making this day very beautiful. So, clap your hands for all of you. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इज वन ऑफ द मोस्ट इंटेलिजन देॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इन दर दॅट स्टॅटो इज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी 7 ऑक्टोबर सोमवारला ही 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 द कॉन्स्टिट्यूशन ही टू हिम टू इयर्स 11 मंथ्स एंड 18 डेज टू राइट द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया मॉर्निंग वाला फ्रेंड माय नेम इज हर्षद असंदीप टुडे आई एम थिंक अबाउट शिवाजी महाराज शिवाजी महाराज वाज वन ऑफ द शाइनिंग स्टार्स ऑफ इंडियन हिस्ट्री He was born on 19 February 1630 at Shivnari Fort in Maharashtra. His father's name was Shahaji Bhushle, and mother's name was Jisabai. His entire childhood was stayed under the guidance of his mother. Shivaji Maharaj was the founder of the Maratha Empire. At the age of 15, he gathered trust soldiers which were called Mangalas. was the mother of. छत्रपती शिवाजी Great king and brave varieties right. he, he was always believed in equality and similar picture and modern famous in India. Her birthday is 3 January 1831, the legendary of was also a social who was by all. She was well known for her contribution to women's education, the obligation of caste and gender. ऑर्गनाईज दिस इवंट अंडर द गायडन्स ऑफ युअर इंग्लिश टीचर रोखड सर फर्स्टली आय वुड लाईक टू कॉंग्रेच कॉंग्रेच यू अँड युअर इंग्लिश टीचर प्रोजेक्ट बुटिंग टुगेदर अ क्लास मॅगझिन इज व्हेरी गुड यू हॅव कलेक्टेड इन्फॉर्मेशन अबाउट हिस्ट्री लिडर्स लाईक छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज सावित्रीबाई फुले अँड सो मेनी लिडर्स धीस प्रोजेक्ट क्रिएट्स युअर सर्चिंग हॅबिट इनोवेटिव्ह हॅबिट अँड बिहाइंड दिस प्रोजेक्ट युअर रोकडे सर हॅज इन हिज माइंड टू मेक स्टुडंट active to create something different so he had sorry so he has made this project once again i would like to offer you congratulations and in next future you should have the habit of search like this will increase it's mind

Okay. So...